रायगड लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी 4 जून रोजी नेहुली येथील जिल्हा क्रीडा संकुलात सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी किशन जावळे यांनी या केंद्राची पाहणी केली. तसेच तयारीच्या अनुषंगाने संबंधितांना सूचना दिल्या. यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ खारगे, अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी स्नेहा उबाळे, उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, महेश पाटील, अधीक्षक अभियंता सुखदेवे यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मतमोजणीच्या अनुषंगाने स्थापन करण्याचे विविध कक्ष, सोयी सुविधांची उभारणी, उमेदवारांसाठी व्यवस्था, माध्यम प्रतिनिधींसाठी माध्यम कक्ष, मतमोजणी पथके या अनुषंगाने पाहणी करून चर्चा करण्यात आली. वाहनतळांची जागा निश्चिती, वाहतूक वळवणे या अनुषंगानेही चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी मतमोजणी शांततेत आणि निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पार पडेल याची दक्षता घ्यावी, आवश्यक सुविधांची तातडीने व्यवस्था करावी अशा सूचना दिल्या.